परतीच्या पाऊस काळातील हस्त नक्षत्राने शेतकऱ्यास त्रस्त केल्यानंतर पुन्हा चित्रा नक्षत्र धोधो बरसल्याने बळीराजा चिंतित झाला. Pathrot परिसरात दुपारी पाऊस बरसल्याने शिवारातील सोंगून ठेवलेले सोयाबीन तर वेचणीस आलेला कापूस भिजला. मिळालेल्या माहितीनुसार Pathrot, शिंदी बुद्रुक, बोपापूर, काकडा, कुष्ठा, कासमपूर, जवळापूर परिसरात विजेच्या कडकडाटासह पाऊस झाला. गत आठवड्यात सोयाबीन सोंगणी व काढणी तर फुटलेल्या कापूस बोंडाच्या वेचणीसह ज्वारी सोंगणी व आंबिया बहाराची संत्रा तोडणीच्या हंगामाला सुरुवात झालेली आहे. हस्त नक्षत्र बऱ्यापैकी बरसले असता सोयाबीन सोंगणी लांबली. परतीच्या पावसाने उघाड दिल्याने बळीराजास दिलासा मिळाला होता व तो पुन्हा मोठ्या आशेने शेतातील कामास लागला. मात्र चित्रा नक्षत्राने घात केला. सोंगलेले व गोळा केलेले सोयाबीन पाण्याने भिजले. परतीचा पाऊस सोयाबीन मातीत मिसळवतो का अशी चिंता बळीराजा व्यक्त करतो.
बघा, आता हे सोयाबीन आहे. 12,000 मॅट्रिक टन या मोदी सरकारनं आयात केली. काही काम होतं काय आयात करायचं? त्याच्यापेक्षा तो उद्धव ठाकरे सरकार पुरला राजा. एका झटक्यात त्यानं कर्जमाफी केली आणि हे आता प्रोत्साहनचं किती झटक्यात पाडलं. अदगो अदगो मारून आलं कास्तकाराले. काही काम आहे का? म्हणून म्हणतो की तुम्ही वोटिंग कोणालाही करा, फक्त मोदी आणि या गद्दार सरकारले करू नका. बाकी तुम्ही कोणालाही करा हे म्हणणं नाही. हेच माझं म्हणणं आहे की तुम्ही हे दोन सोडा, बाकी कोणालाही करा. जय हिंद, जय Maharashtra.
नजीकच्या कासमपूर गावात ग्रामपंचायतीने नियोजनाअभावी सिमेंट काँक्रीटचा रस्ता नियोजनशून्य बांधकामाने घरात पाणी घुसले. यावेळी गजानन पंचबुद्धे, ज्ञानेश्वर रणगिरे, नारायण सगणे, गुणवंत पंचबुद्धे, जगदीश दुर्गे, सतीश दुर्गे यांच्या घरात पाणी घुसल्याने ग्रामपंचायत प्रशासनाविरोधात रोष निर्माण झाला आहे.
दुभंगली धरणी माता, फाटले आकाश ग. दुभंगली धरणी माता, फाटले आकाश ग. कधी संपणार नारी तुझा वनवास ग. कधी संपणार नारी तुझा वनवास ग.
वाट चालावी चालावी, वाट चालावी चालावी, रामाच्या पाराला इटूच्या नावानं, रामाच्या पाराला इटूच्या नावानं वारीची पालखी न्यावी. इमाने इतबार करावा व्यवहार, देवाची कृपा राहावी. वाट चालावी चालावी, वाट चालावी चालावी, वाट चालावी चालावी.
नितीन दुर्बुडे, Vidarbha news, Pathrot.